तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल आहे कोल्हापूरमध्ये. या ठिकाणी बस ड्रायव्हर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. 15 जागांसाठी थेट मुलाखत घेतली जाणार आहे. मित्रांनो, 20 जुलैला इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 9 ते 3 हे टायमिंग दिलेलं आहे. या टायमिंगमध्ये तुम्हाला पोचायचं आहे. ॲड्रेस तर मी सांगणारच आहे, सोबत तुम्हाला शैक्षणिक प्रमाणपत्र, बायोडेटा, ड्रायव्हिंग लायसन्सची प्रत या ठिकाणी घेऊन जायची आहे. ॲड्रेस बघू शकता तुम्ही, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, कोल्हापूर, सांगली हायवे, अतिग्रे, जिल्हा कोल्हापूर. या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी पोचायचं आहे. पात्रता काय लागणार आहे? तर उमेदवार व्यसनमुक्त असावा, मान्यताप्राप्त व वैध हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्स त्याच्याकडे असणं गरजेचं आहे.
किमान
5 वर्षाचा शाळेतील बस ड्रायव्हर किंवा कमर्शियल बस चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक असणार आहे. मुलाखतीची वेळ बघू शकता, 9 ते 3 दिलेली आहे. या वेळेमध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. नोकरी ठिकाण अर्थातच कोल्हापूर असणार आहे. दरमहा या ठिकाणी 15,000 वेतन दिले जाणार आहे. वयोमर्यादा 45 वर्ष त्यांनी सांगितलेली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे, कोणती परीक्षा वगैरे घेतली जाणार नाहीये. मुलाखत दिनांक 20 जुलै 2025 या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर दुसरी जी जॉब अपडेट आहे ती आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर विभाग यांच्या अंतर्गत मित्रांनो शिकाऊ उमेदवारांसाठी ही भरती घेतली जाणार आहे. ज्यांचं ITI झालेलं आहे त्यांच्यासाठी जागा आहेत मित्रांनो. या 300 जागांसाठी ही पदभरती घेतली जाणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता यांत्रिक मोटार गाडी MSV 140 जागा आहे. डिझेल मेकॅनिकलसाठी या ठिकाणी 70 जागा आहे. इलेक्ट्रिशियन, ऑटो इलेक्ट्रिशियन या ठिकाणी 30 जागा आहेत.
पद आहे. या
यांत्रिक प्रतिशील व वातानुकूलीकरण 10 जागा आहेत. टर्नरसाठी 4 जागा आहेत. शीट मेटलसाठी 10 जागा आहेत. पेंटरसाठी 10 जागा आहेत. वायरमॅनसाठी 4 जागा आहेत. कार्पेंटरसाठी 2 जागा आहेत. वेल्डरसाठी 20 जागा आहेत. मित्रांनो, पात्रता या ठिकाणी दिलेली आहे प्रत्येक पदानुसार.
शैक्षणिक
त्यात संबंधित विषयामध्ये तुमचं ITI झालेलं असणं गरजेचं असणार आहे. याची PDF file मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन ही PDF तुम्ही सविस्तर वाचू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे मेळावा आहे, रोजगार मेळावा भरला जाणार आहे. तर जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शक केंद्र व Tikaram Jagannath college of arts science and commerce Khadki यांच्या संयुक्त विद्यमाने 22 जुलै महाविद्यालयात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
10 वाजता
तसेच याच दिवशी प्रधानमंत्री कौशल्य केंद्र शिरूर आळेफाटा तालुका जुन्नर व अमेज इंजिनियर सोल्युशन नाणेकरवाडी तालुका खेड येथेही मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता रोजगार मेळावा असणार आहे 22 जुलैला सकाळी 10 वाजता. तुम्ही जर या लोकेशनमध्ये राहत असाल तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, या मेळाव्यात जिल्ह्यातील अनेक उद्योजक सहभागी होणार आहेत, ज्यांचं 10वी झाले, 12वी झाले, पदवीधर आहात, ITI झाले, आणि तुम्हाला सगळ्यांसाठीच नोकरीच्या संधी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत.
तर तुम्हाला आता या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ही लिंक दिलेली आहे. यांच्या साईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस या ठिकाणी पे करायचे नाहीये. गव्हर्नमेंटची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, यावरती जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे. सोबत तुम्हाला जाताना काय घेऊन जायचं आहे, तर शैक्षणिक कागदपत्र, छायांकित प्रती, पासपोर्ट साईज फोटो, आवश्यकतेनुसार अर्जाचे रिझ्युमे प्रती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचे आहेत. म्हणजे जेवढ्या जास्तीत जास्त तुम्ही तुमचे रिझ्युमे घेऊन जात आहे, तर तुम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी त्या ठिकाणी देता येणार आहेत.